Audio Jungle.
तिथे टाकलं त्याच्यात.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर किचनमध्ये स्टार्ट करते, कारण की आज सम्राटला भेटले स्कूलमधनं नवीन बुक्स आणि व्यवसाय भेटलेले आहेत.
कोण मोठी आहे? हे हे मोठी आहे, नंतर हे मोठी आहे. त्या छोटी आहे, मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे.
तर तो चक्क आल्या आल्या आज अभ्यासाला बसला.
सांग, हे मोठी आहे, हे छोटी दोघं आहे, छोटी दोघं आहे.
क्लासला जाऊन आलाय, क्लासला जाऊन आल्यानंतर परत अभ्यासाला बसलाय. तुम्हाला गपचूप दाखवते तो बुक्स कसे वाचतोय.
एसी छोटा होतो, एसी मोठा होतो. हा काय कर, हे लिहायचं. एसीला किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, आठ, नऊ, दहा. नंतर त्याच्यात काय येणार? दहा. त्याच्यात एक, दोन, तीन, चार, पाच, आठ. मम्मी, एक, दोन, तीन, चार, आठ. मम्मी, त्याला का आठ कसं बोलतात? त्याला का
किती मोज ना ते.
हे बघ आठ, मी त्याला आठ बोलतो, हे बी आठ बोलतो.
नाही, रॉंग आहे बघ, परत मोज.
हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, तीस, सो. हा
सो
सो
बीच में सौ कहाँ से आ गया?
सो आला. हे दोन आली.
सौ कहाँ से आ गया?
सो आला ना.
हम्म
बॅटी नंतर दोन, बॅटी नंतर का टू, तिथे तो भेटले
सौ कहाँ से आ गया?
तीन कलर, तीन
काउंट अच्छे से करो. सौ कहाँ से आ गया वहां पे?
तीन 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 कलर पाहिजे.
काय करायला पाहिजे?
तीन कलर. कोण कोण छोटा आहे?
अरे आज करायला पाहिजे.
अच्छा, हे मोठं आहे. हे त्याला तीन करतो. एक, दोन, तीन, चार, पाच, आठ, नऊ, दहा,
हा, नऊ दहा.
अकरा, दोईस,
अरे अकरा बावीस लागत.
अकरा, तेवीस.
आल्या आल्या नीट वाचले बाबा, आज नको बोलू तू. वन टू मध वन टू कर. वन टू
मम्मी ऐकलं बोलीन
वन टू कर ना.
का
बघ, वन टू कर, वन टू करून मोज.
म्हणतो का?
हम्म
One two three four five six seven eight nine.
Nine. मग आता तिथे काय येणार? इथे काय येणार? इथे या बॉक्समध्ये काय येणार?
Nine.
हम्म खालचं काउंट कर.
एक दोन.
मराठी मराठीत नाही, तुम्ही इंग्लिशमध्ये बो येतो तुम्हाला.
One two three four five.
Okay, तर त्या बॉक्समध्ये काय येणार?
Five five.
हम्म, खाली
One two three four five six seven seven
त्या बॉक्समध्ये किती येणार?
seven.
Okay,
हे मला मला शिकायचे हे चपाती.
तर सम्राटला आज ड्रॉइंग काढायला सांगितली आहे, म्हणजे उद्या पाहिजे. तर
लोटी कसं बनतात,
आमचा कॅमेरामॅन येणार आहे, तो मस्त ड्रॉइंग काढतो, तो काढून येणार आहे त्याला ड्रॉइंग. तो अजून जॉबवरनं आला नाही आहे.
लोटी लोटी कसं बनतात, हे आतमध्ये हे तिथं बनायचं, नंतर तिथं असं असं गोल गोल करायचं, नंतर क- हा आणि लोटी बनली आमची. आणि असं आम्ही आंघोळ करू, नंतर अंग पप्पे घालू आणि स्कूलचे
पोपे नाही रे, कपडे.
आम्ही कपडे आम्ही कपडे कपडे घातलं, नंतर आम्ही स्कूलचे कपडे घालून नंतर
पोपे नाही, कपडे बोल. कपले नाही, कपडे. हे बघा, हे व्यवसाय भेटले सगळे इथे घेऊन बसलेला आहे तो, सगळे व्यवसाय.
घर तिथं घर तिथं स्कूलमध्ये चाललाय. नंतर त्याचं त्याला काय म्हणतात, हे बघ एक दोन
काय भेटन?
तिथं त्याच्यात का पाहिजे, त्याच्यात तिथं कलम मारायची, तिथं तो चक्कर, तिथं कलम मारायची, तिथं कलम मारायची, तिथे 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 नाही, तिथे नको, तिथे तिथे हे बघ तिथे
तर सम्राट आधी छोटं शिशु मोठं शिशु मी सम्राटला इंग्लिश मीडियममध्ये टाकलेलं, पण परिस्थिती नसल्यामुळे जास्त आपली, तर मग मी त्याला सेमीला टाकले परत.
असिंग असिंग तिथे असिंग तिथे असिंग तिथे असिंग तिथे
तर मग त्याला आधीचं ए बी सी डी आणि वन टू येतं हंड्रेडपर्यंत.
असिंग तिथे बॅट बॅटी तिथे
आता मराठीत घ्यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता मी त्याला क्लास लावलेला आहे, तर तो मराठी पण ठीक आहे.
बॅटी बॅटी तिथे
आता मग अ आई वगैरे अर्धेपर्यंत त्याची बाराखडी आलेली आहे, वाचतो बऱ्यापैकी आणि लिहितो पण.
लोटं तिथे नाही त्यांना तिथे वरून तिथे ते अच्छा ये अच्छा
तर होईल मराठीचं हळूहळू, त्याच्यामुळे त्याची काउंट मराठीमध्ये थोडीशी चुकते.
ये थार थार नंतर का का भेटन तिथं कलर मारायची.
काय बोलतो?
बरोबर आलं का?
गणपती बसले ना सगळ्यांचे वांदे होणार इथे.
असं चालू असं
एक नंबर.
हम्म?
काय बोलतोय?
गाडी लावायला.
असं असं चालू.
हा.
आता चालू
काय हा खाली गाडी लावायला ना.
हम्म.
पंचवीसला टाकणार आहे, पंचवीसला नाही वीसलाच टाकणार तो,
चित्र काढण्यासाठी बघा इकडे
हम्म?
वीसला टाकणार आहे बघा मी.
आमचा ड्रायव्हर पण आलाय आणि आमचा कॅमेरामॅन पण आलाय.
पुढल्या महिन्यात
एकाने केली सुरुवात,
गणपती किती तारखेला आहे?
सत्तावीस.
हा पण काढतोय. कधी मुहूर्त लागणार तुला काढायला? आ, मला भाजी आली जेवायला.
काय आहे? हा,
ड्रॉइंग चालू झाली आता, कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
घरात काय भाकर आहे का काय?
आठ वर्षानंतर पेन्सिल पकडली, नेहमी लॅपटॉपवर असतो.
हम्म?
हा बघितलं, आठ वर्षानंतर त्यांनी पेन्सिल पकडली हातात.
काय
पेन्सिल म्हणजे पेन असतो त्याच्या हातामध्ये, बट ड्रॉइंग आता त्यांनी आठ नऊ वर्षानंतर घेतली काढायला.
काय श्रावण?
काढतोय ना भाऊ? अय काढतोय ना?
ऑब्झर्व तर करू दे जरा, सगळं बघू तर दे, काय डोंगर आहे काय.
ओके, ऑब्झर्व, हा ऑब्झर्व करतोय एक ड्रॉइंग याने केली सुरुवात.
काय
आता तुम्हाला नंतर दाखवतो थोड्या वेळाने.
थांब जरा. हे पन्नास रुपये सुट्टे का त्याला दे.
आता आमचं जेवण आलं. आ का पाहिजे?
पन्नास सुट्टे दे त्याला.
मूड नाही
मुन्ना आहे पैसे घ्यायला.
<laughs> पैसे घ्यायला, मूड नाही द्यायला. तर तुम्ही बघू शकता आमचे चित्र कुठपर्यंत आलेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा आता वाजलेत बारा, बारा नाही साडेबारा झाले. हे बघा, हे आहेत आमचे ड्रायव्हर, त्यांची चित्रकला बघा. ह्या चित्राचं नाव आहे बागेतील एक दिवस. अजून बाग काढायची आहे, बाग हळूहळू येईल. माणसं आलेले आहेत. माणसं आलेले आहेत, बाग हळूहळू येईल. भाऊ तुमचं तोंड दाखवा.
थांब जरा आता तू ना आता.
अरे दाखवा की. अरे इथं बघा, लोकांना कळू द्या की तुम्ही चित्र काढणारे, मग उत्सुकता असतात लोकांना की.
अबे बत्त.
हम्म?
अरे डोळे बघायचं नंतर का
हा हे याचं चित्र काढतात आणि याच्या झोपा चालल्यात. इकडं दुसरं चित्र चाललंय.
मम्मी मला काय अभ्यास कर, मला अभ्यास करायचा नाहीये.
इथे दुसरं चित्र कुठपर्यंत आलंय? हा तू अभ्यास नको करू, तू घे झोपून.
मम्मी मम्मी मी काम कर मम्मी मी डोळे ब- खोलतो आणि नंतर झोपतो.
इथे बाई झाले, एक माणूस झालाय. ओके.
डोळे खोलतो आणि झोपतो नंतर आणि टी व्ही.
हम्म लव जल्दी बाबा, पनवेल जाने का.
मी उन सकाळी मी उठल्यानंतर सकाळी मी उठल्यानंतर आईकडे जातो, मी स्कूलमध्ये जातो मी.
हा तू डोळे लावून तू झोप. इथे पण आता ऑलमोस्ट अर्ध चित्र होत आलंय.
चलो आता डोळे ब- चालू करतो.
आई झालेली आहे, केक कापताना केक झालेला आहे.
संपूर्ण चित्र झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो आता. खूप मेहनत चालली आहे, कडी मेहनत बघू शकता. हे बघा, कडी मेहनत. हे बघा चित्र इथे काढून आता रेडी झालेलं आहे. हे काढले आमच्या ड्रायव्हरनी म्हणजेच गौरवनी, आणि हे काढले विकासनी, कॅमेरामॅननी. बघा दोघं पण चित्र खूप छान काढले. हे बघा, फक्त याच्या एका डोळ्याला थोडा लकवा मारलाय. <laughs> ठीक आहे, छान आहे. तेवढं तरी जमलं, आम्हाला तर तेवढं पण येत नाही. छान काढले दोन्ही पण चित्र आहे बघा. तुम्हाला ह्यातलं कुठलं ड्रॉइंग आवडले सांगा कमेंटमध्ये नक्की. मला दोघं पण आवडले, छान काढलेले आहेत. हे चित्र आहे बर्थडेचा, म्हणजे बर्थडे पार्टीचा दिवस आणि हा बागेतील एक दिवस. सो कसे वाटले तुम्हाला ड्रॉइंग आमची नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. तर वाजलेले साडेबारा. So good night, bye bye.